मोठं स्टेटमेंट आहे तुम्ही म्हणताय तेवढं छोटं आहे बरंच लंब स्टेटमेंट आहे पण हे दुर्दैवी देवेंद्रजी त्यांचं काम करत नाहीये म्हणून आदरणीय पवार साहेबांना उतरावं लागतं आदरणीय देवेंद्रजींनी जर हर्षवर्धन भाऊंना साथ दिली असती तरी वेळच आली नसती हिंमतच कशी होते मित्र पक्षाला हर्षवर्धन भाऊ दोन आणि हा हर्षवर्धन भाऊ एकट्याचा विषय नाहीये ते राज्याचे नाही देशाचे कोणले जर हर्षवर्धन भाऊना इंदापूर मध्ये त्यांचा मित्र पक्ष धमकी देत असेल ते दे किती दुर्दैवे मध्ये वर्दीची भीतीच नाही राहिली आणि मग आपलं ते पोलीस स्टेशन मध्ये जाऊन हे गोळीबार करतात सत्तेतले लोक याचा अर्थ सत्तेमध्ये असलेले भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांना आज काही नियम कायदा किंवा बंधू त्यांना वाटतात तसं ते वापरू शकतात त्याच्यावर काही वचकच राहिलेला नाही हा नियम हा देश नियम कायद्याने चालतो कुणाच्या सत्तेवर चालत नाही हा देश आणि देवेंद्रजींना माझी विनंती आहे की देवेंद्रजी आपले लोक आवरा ते गोळीबार करतात गोळीबार सरकार सरकार अशीच परिस्थिती दुर्दैवाने महाराष्ट्रात चालली आणि याचा पूर्ण अपयश कुणाच आहे तर ते होम मिनिस्ट्रीच आहे कारण जर हर्षवर्धन लान पाटलांना सिक्युरिटी मागावी लागत असेल या राज्याच्या गृहमंत्र्याकडे हे किती दुर्दैवी आहे मी स्वतः मागणी केली मागच्या आठवड्यात की हर्षवर्धन भाऊंचा सन्मान आणि कुठली नवीन पद्धत काढली या मारा माऱ्या शिवीकाळी महाराष्ट्राची संस्कृती नाही आणि या महाराष्ट्राचं गलिच राजकारण आहे फक्त आणि फक्त या अदृश्य शक्तीमुळे मी सुप्रिया त्यांना एवढंच विचारू इच्छितो की मावळचा गोळीबार झाला होता तेव्हा सरकार काय होतं किंवा ज्यावेळी दुर्दैवाने राज्यातल्या एकशे तेरा गोवारींचा पोलीस लाठीचार्जमध्ये दुर्दैवी मृत्यू झाला होता ते सरकार काय होतं ठीक आहे सुप्रिया ही सध्या आ, मला असं वाटतं की एका विरोधी पक्षाच्या मोडमध्ये त्या ठिकाणी आहेत त्यामुळे त्या रोज अशा स्टेटमेंट करतायत फार गांभीर्याने घेण्याचं कारण नाही